नमस्कार. vasai virar महानगरपालिका क्षेत्रामधील राहणाऱ्या सर्व नागरिकांसाठी अत्यंत सुखद अशी बातमी म्हणजे MMRDAतर्फे 4 रेल्वे उड्डाणपुलांना प्रशासकीय मंजुरी मिळालेली आहे. साधारणतः vasaiमध्ये 1, नालासोपारामध्ये 2 आणि विरारमध्ये 1 असे 4 उड्डाणपूल हे बांधण्यात येणार आहेत आणि त्यामुळे पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारी जी वाहतूक कोंडी आहे ती सुटण्यास मदत होईल आणि त्याबरोबरच प्रचंड जी वाहतूक कोंडी होत होती, ट्रॅफिक जाम लागत होता, त्यामुळे सुद्धा दिलासा मिळणार आहे. आणि त्याच्यामुळे ह्या प्रशासकीय मान्यता दिल्यामुळे मी राज्य सरकारचे, विशेषतः माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विशेष आभार मानतो. या निर्णयामुळे vasai virar नगरपालिका क्षेत्रामधील राहणाऱ्या सर्व प्रवाशांना, नागरिकांना खूप चांगला त्याचा फायदा होईल आणि निश्चितच लवकरात लवकर काम सुरू होऊन रेल्वे उड्डाणपूल सुरू होतील आणि वाहतूक कोंडी सुटण्यास मदत होणार आहे. पुन्हा एकदा राज्य सरकारचे खूप खूप आभार. धन्यवाद.